समाजामध्ये अशा काही घटना घडत असतात की याची कल्पना आपल्याला नसते. प्रत्येक माणसाला पैसा हवा आहे, त्यामुळे प्रत्येक माणूस जो तो आपापल्या मार्गाने पैसा कमवण्यासाठी काहीही करत आहे. अनेक लोक वाईट मार्गाच्या नादाने पैसा कमवतात. आता पुण्यातून अशी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही घटना कासारवाडी येथे घडलेली आहे. पत्नीला वेश्या व्यवसायामध्ये भाग पाडणाऱ्या पती आणि सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सावत्र सासऱ्यानेही पीडित महिलेवर लैंगिक अत्याचार केला. ही घटना कासारवाडी येथे घडलेली आहे. ही संपूर्ण घटना आता आपण पाहूयात. त्यापूर्वी मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. या अगोदर पुण्यामधून सुद्धा अशा भयंकर घटना समोर आल्या होत्या. आता अशीच एक घटना कासारवाडीमधून समोर आलेली आहे. याबाबत 32 वर्षीय महिलेने शुक्रवारी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी पीडित महिलेचा पती व सावत्र सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. ही घटना 8 मार्च 2022 ते 18 सप्टेंबर 2024 या कालावधीत कासारवाडी येथे घडलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पती आणि सावत्र सासरे यांनी फिर्यादी यांना एक ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यास सांगितले. त्यानंतर पीडित महिलेच्या मोबाईलवर एक ग्राहकाने संपर्क केला. संपर्क केला असता आरोपीने पीडित महिलेला जबरदस्तीने वेश्या व्यवसायासाठी पाठवले. त्यातून मिळणाऱ्या पैशाचा स्वतःसाठी व कुटुंबासाठी खर्च केला. पीडित महिलेने आरोपींना विरोध केला असता त्यांनी तिला मारहाण केली. तसेच आरोपी सावत्र सासरा यानेही पीडित महिलेच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले. भोसरी पोलीस तपास करत आहेत. या घटनेची संपूर्ण माहिती किंवा या घटनेचा छडा लवकरच उघडकीस येईल. आजही समाजात महिलांना दुय्यम स्थान दिले जाते. परिणामी पुरुषासत्ताक व्यवस्थेत बहुतांश महिलांना ही वागणूक मिळते. देहविक्रीच्या दलदलीत अडकलेल्या महिलांच्या जीवनावर टाकलेला हा प्रकाश आहे. पुणे येथील बुधवार पेठ पुण्यातील पुस्तकांच्या दुकानांची बाजारपेठ असलेला आप्पा बळवंत चौक येथेच आहे. या चौकात दिवसभर पुस्तके खरेदी करणाऱ्यांची गर्दी होते, तर सूर्य मावळतीकडे जाताना या परिसरात वेश्या बाजार गजबजतो. सेक्स वर्कर्सच्या समस्या सोडवण्यासाठी झटणाऱ्या सहेली या संस्थेने या ठिकाणी सुरक्षा नावाने एक सर्वे केला. त्यात या दलदलीत अडकलेल्या मुली आणि महिलांचे विदारक वास्तवसुद्धा समोर आले होते. तर अशी ही घटना घडली होती. पत्नीला वेश्या व्यवसायामध्ये भाग पाडणाऱ्या पती आणि सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सावत्र सासऱ्यांनीही पीडित महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ही कासारवाडीमध्ये घडली होती. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.